नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या उद्घाटनाला आता काहीच दिवस शिल्लक आहेत. मात्र या विमानतळाच्या नामकरणाबाबत केंद्र सरकारकडून अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. प्रकल्पग्रस्तांचे दैवत मानले जाणारे स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील यांचे नाव विमानतळाला देण्यात यावे या मागणीसाठी पनवेल तालुका पत्रकार एकत्रीकरण संस्थेने धरणे आंदोलनाचा इशारा दिला आहे. या संदर्भात निवेदन संस्थेच्या वतीने सोमवारी सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख आणि सीबीडी बेलापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण पवार यांना देण्यात आले. येत्या सव्वीस सप्टेंबर रोजी सिडको कार्यालयाबाहेर हे धरणे आंदोलन होणार आहे. रायगड आणि ठाणे जिल्ह्यातील प्रकल्पग्रस्तांनी विकासासाठी जमिनी देऊन विमानतळ प्रकल्पाला सहकार्य केले. कोणत्याही प्रकारचा अडथळा न आणता त्यांनी आपला जीव तोडून त्याग केला. त्यामुळे विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असे नाव द्यावे अशी एकमुखी मागणी होत आहे. राज्य सरकारने देखील या मागणीस पाठिंबा दर्शवून केंद्र सरकारकडे मंत्रिपदाचा ठराव पाठवला आहे. तरीही केंद्र सरकारकडून अधिकृत घोषणा झालेली नाही. पत्रकारांच्या धरणे आंदोलनाच्या निर्णयामुळे या प्रश्नाला नव्याने गती मिळाली आहे. या आंदोलनाच्या तयारीसाठी ज्येष्ठ पत्रकार विजय कडू, सय्यद अकबर, निलेश सोनावणे, विवेक पाटील, संजय कदम, केवल महाडिक, राज भंडारी, विशाल सावंत, सनीप कलोते, लालचंद यादव, अण्णासाहेब अहेर, चंद्रकांत शिर्के तसेच महिला पदाधिकारी रुपाली शिंदे आणि दीपाली पारसकर आदी उपस्थित होते.